श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आज मी तुम्हाला हनुमान जयंती कधी आहे, तारीख आणि पूजेची वेळ आणि पूजाविधी काय आहे या व्हिडिओमधून हे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानांचे खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटातून भक्तांचे रक्षण केले जाते. यंदा भगवान हनुमान जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व खूप वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष आकर्षण, सजावट, सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन इत्यादी केले जाते. यंदा दोन हजार चोवीसला मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे. याचं खूप महत्त्व आहे. हनुमान जयंतीचा मुहूर्त पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथीला तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत राहील. हनुमानाची पूजेची वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आहे. हनुमानाची पूजेची वेळ रात्री आठ वाजून चौदा मिनिटापासून ते नऊ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही केव्हाही हनुमानांची पूजा करू शकता. हनुमान जयंतीची पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबली समोर उपासनाची शपथ घ्यावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करावा. चमेलीच्या तेलात दिवा लावा किंवा गुलाबांच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीला आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा यांचा समावेश करा. बुंदीचे लाडू अर्पण करा. नंतर सात वेळा हनुमान चालिसाचे पठण करा. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न आणि पैसे गरजूंना दान करावे. हनुमान जयंतीच्या दिवशी हे उपाय करा. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबांच्या फुलामध्ये केवडा अर्पण करा. यामुळे हनुमान प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारे अडथळे दूर होतील. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपातून सिंदूर मिसळून हनुमानजीला लावा, त्यातून आरोग्य लाभ मिळते.
व्यवसाय वाढविण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करा. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वजा लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते. आर्थिक समृद्धी. हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वास्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. असे केल्याने तुमची तिजोरी एकदम भरून राहील. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.